विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
आज दिनांक 24 डिसेंबर 2018 रोजी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना यांच्यातर्फे व केज तालुका कोतवाल संघटना यांच्यातर्फे बेमुदत आंदोलन करण्यात येत आहे. आज रोजी तहसील कार्यालयाचा कोतवाल हा शेवटच्या गाव लेवलचा प्रतिनिधी किंवा घटक आहे, त्याला एका तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागत आहे. आज रोजी त्याच्याकडे फक्त 5,000 रुपये मानधन मिळतं. आज जर आपल्याला जर 5,000 रुपयामध्ये कुटुंबाचा उदरनिर्वाह कसल्या प्रकारे भागवला जात नाही. सहज बाहेर पडलं तर 100 रुपये किंवा 500 रुपये खर्च येतो. कुटुंबाचा दर दिवसाचा खर्च, जेवण खाणं, आरोग्य याच्यावर खर्च करायचा म्हटलं तर कर्मचाऱ्यांना उपासमारीची वेळ त्याच्यावर येते. आज रोजी कोतवालासाठी शासनाकडून फक्त 10 रुपये चप्पल भत्ता मिळतं का? आज 10 रुपयामध्ये चप्पल कुठल्या दुकानामध्ये? शासनाने घेऊन दाखवावं की 10 रुपयामध्ये चप्पल कोतवालाला मिळतं. एवढे तुटपुंज्या मानधनावर त्याला एक 24 तास राबवलं जातं. हे कुठला अन्याय आहे? अहो, 1900 कुठल्या तरी कालखंडात झोपल्यासारखं वाटतंय शासन. आज आपली संघटना उपासमारीची वेळ आहे. त्यांना स्वतः जागा होऊन कोतवालाचा प्रश्न मार्गी लावण्यास त्यांना वेतन श्रेणी द्यावी. वेतन श्रेणी बहाल करून त्याचा संसार त्याच्यामध्ये भागल असा त्याला पगार देण्याचा शासनाने निर्णय घ्यावा अशी मी शासनाकडे विनंती करतो. आज रोजी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेमार्फत व केज तहसील कोतवाल संघटना यांच्यातर्फे दिनांक 24/12/2018 पासून बेमुदत केज तहसील कार्यालयाच्या समोर ही आंदोलन दिनांक ठिय्या काम बंद आंदोलन केलं जात आहे. तहसीलच्या सर्व कामावर कोतवालामार्फत बहिष्कार टाकला जातो. कोतवालाकडून विविध निवडणुकीचे काम पत्र वेळेवर शेतकऱ्यांना पोच करणे किंवा इतर महसूल जे काम आहे सुनावणीचे पत्र वेळेत नेणे. आज रोजी केज तालुक्यातला जवळपास 125 रोजी गावाचा कारभार कोतवाल करतो, म्हणजे पत्रव्यवहार नेऊन देणं किंवा त्याला एका टपालाचं बिल किंवा टपालासाठी लागणारा खर्च 5,000 रुपयामध्ये भागत नाही. त्यासाठी त्याचे सर्व 5,000 रुपये खर्चून जाऊन त्याला कुटुंबावर उपासमारीची वेळ येते. आज त्यामुळं अधिकाऱ्यांनी किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी बी कोतवालाच्या मागण्यांकडे लक्ष देऊन त्यांच्या एका कुटुंबावर उपासमारीची येणारी वेळ कशी समजा आपल्याला प्रशासनातून दूर करता येईल किंवा प्रशासनाच्या बाबतीतून अहवाल किंवा रिपोर्ट काय असतील समजा पाठवून कोतवाला आपल्या ऑफिसचा एक कर्मचारी आहे, त्याच्या विविध प्रश्नावर त्यांचा मार्ग काढून प्रश्न त्याला जगण्यासाठी सहाय्य करावं अशी मी प्रशासनाला बी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोतवाल बेमुदत आंदोलन करत आहोत. आज दिनांक आम्ही 24 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत आम्ही बेमुदत आंदोलन करत आहोत. तरी आम्ही आमच्या मागण्या आहेत की आम्हाला चतुर्थ श्रेणी मिळाली पाहिजे, आमच्या मानधना आमच्या वेतनमध्ये आम्हाला वेतन वाढ झाली पाहिजे. 5,000 मध्ये आम्ही काय करावं, आमचं घर आम्ही कसं भागावं, यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहोत. तरी शासनाने जागरूक होऊन आम्हाला सहकार्य करावे, आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, आमचा थोडा विचार करावा, बस एवढं.
आमचं भविष्य काय होईल? महाराष्ट्र
महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा
मान्य करा.
झालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
महाराष्ट्र कोतवाल संघटनेचा रोजी केज तहसीलचे सर्व कोतवाल संपावर जात आहे. याचं कारण की आमच्या अनेक मागण्या आहेत, त्याची शासन आजपर्यंत दखल घेतली नाही. 50 वर्षापासून ज्या काही मागण्या आमच्या शासन मान्य करत नाही, त्यासाठी आम्ही आज सर्वांनी ठरवून सबंध महाराष्ट्रभर तसेच केज तहसीलनं आज 24/12/2018 रोजी सर्वजण संपावर जात आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही आणि तोपर्यंत आम्ही आंदोलन पाठीमागे घेणार नाहीत. आता इथून मागं बऱ्याच वेळेस आम्हाला आमचं आंदोलन काही आम्हाला मृतदेह दाखवून काही म्हणा आम्हाला पाठीमागे घ्यायला लावलं, पण आमचं एकच मिशन आहे, आता फक्त चतुर्थ श्रेणीचं आम्हाला लागू झाली पाहिजे. आमच्या सबंध महाराष्ट्रातील कोतवालांची ही अत्यंत महत्वाची मागणी आहे आणि आमचं एकच म्हणणं आहे मुख्यमंत्री साहेबांना की त्यांनी आमच्या मागण्या तात्काळ मान्य करून आमचा प्रश्न सोडवावा आणि आमचा जो आज 5,000मध्ये कसल्याही प्रकारचा आमचा खर्च म्हणा किंवा कोणत्याही प्रकारचा आम्हाला त्याच्यातून काही मान्य म्हणजे आमची गरज पूर्ण होत नाही आणि आम्हाला अनेक अडचणी येत आहेत, मानसिक त्रास होत आहे, आर्थिक त्रास होत आहे. तर या त्रासातून सरकारने आमची मागण्यांची दखल घ्यावी. जोपर्यंत मागण्याची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही हा संप बंद करणार नाही. आणि याच्यापेक्षाही दिनांक 31 डिसेंबर 2018 पासून आम्ही आमच्या जे आंदोलन आहे उग्र स्वरूपाचं आंदोलन धारण करणार आहोत. तरी शेवट आणि अंतिम मागणी आहे आमची की आमची चतुर्थ श्रेणीची मागणी पूर्ण करावी.
तहसीलच्या गेटला या.
एवढं बोलून माझं दोन शब्द.
तिथं तोंड करून बसा.
कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना चतुर्थ श्रेणीसाठी, कोतवालांच्या चतुर्थ श्रेणीसाठी बैठे सत्याग्रह केज, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी बेमुदत बैठे सत्याग्रह किंवा ठिय्या आंदोलन करत आहे. तसेच सर्व कोतवालांनी निवडणुकीच्या कामांवर, टपाल कामांवर, नाईटवर, तहसीलमधील सर्व कामांवर बहिष्कार टाकलेला आहे. तरी झोपलेल्या शासनाने कोतवालांना जाग करून किंवा ते स्वतः जाग होऊन जोपर्यंत ते जाग होत नाहीत तोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करत नाहीत तोपर्यंत केज तालुक्यातील तसेच बीड जिल्ह्यातील व संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कोतवाल निवडणुकीच्या कोणत्याही कामाला हात लावणार नाहीत. आज ही सुरुवात आहे. 1 जानेवारी नंतर अन्नत्याग सत्याग्रह करणार आहोत मुंबई येथे आझाद मैदानावर. तरी शासनाने आमच्या या आंदोलनाची दखल घ्यावी एवढी शासनाकडे कळकळीची विनंती आहे.
आप इस चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर लें और साथ ही बेल के बटन को भी दबा दें, जिससे आगे भी आपको ऐसी ही जानकारियाँ मिल पाएँ।